तब्बल 17 वर्षांनंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागला आणि पुराव्यांच्या अभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या प्रज्ञासिंह ठाकूर यांनी निकालानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्यात पाहूया. आजच्या निकालामुळं गेल्या 17 वर्षात मी पहिल्यांदाच आनंदी झाली आहे, पण माझ्या भगव्याला दहशतवादी ठरवण्यात आलं, माझा अतोनात छळ करण्यात आला. मात्र आज मला आणि भगव्याला न्यायालयानं न्याय दिलाय. मला आणि भगव्याला दहशतवादी ठरवणाऱ्यांना देश कधीच माफ करणार नाही, अशी भावना साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी या निकालानंतर न्यायालयासमोर व्यक्त केली. भावूक होऊन पुढे त्यांनी सांगितलं, संन्यासी समाधानी जीवन जगत होते, पण दहशतवादी ठरवून मला अटक करण्यात आली आणि माझा अतोनात छळही करण्यात आला. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. गेल्या 17 वर्षात असह्य अपमान सहन करावा लागला. दहशतवादी म्हणून लोकांच्या नजरा सहन कराव्या लागल्या. केवळ संन्यासी आहे म्हणून अजून जगले, असंही साध्वी यांनी सांगितलं. 17 वर्षांनी न्याय मिळाला. एवढ्या वर्षात पहिल्यांदाच आनंदी झाले. आजच्या निकालानं केवळ माझा नाही तर भगव्याचा आणि हिंदुत्वाचा विजय झालाय. मला, भगव्याला आणि हिंदुत्ववादाला दहशतवादी ठरवणाऱ्यांना देश कधीही माफ करणार नाही, असं साध्वी यांनी न्यायालयात सांगितलं. एकूणच या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंह यांची निर्दोष मुक्तता झाली असली तरी बरेच प्रश्न बाकी आहेत. मग मालेगावमधला तो बॉम्बस्फोट नक्की कोणी घडवून आणला? या स्फोटामध्ये ज्यांचा बळी गेला त्यांना न्याय मिळणार का? असे अनेक सवाल आज उपस्थित झालेत. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.